गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. उठा लवकर, उठा उठा, सकाळ झाली. आम्हाला कामाला जायची वेळ झाली. चला उठा. हे बघा सकाळचा नजारा. Hi hello, hi hi hello hello, good morning YouTube family. चला लवकर लाईव्ह जॉईन करा पटापट. <coughs> उठा उठा, सकाळ झाली. आमची तर सकाळ झाली, तुमची काय माहित नाही झाली का नाही. Hi hello, good morning, hello, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. Hi, very good morning. <coughs> Like करा, फर्स्ट लाईक करा पटकन. लाईक करायचे या सगळ्यांनी, लाईक करायचे, स्क्रीनला डबल टच करत राहायचे. मलकाप्पा येऊ? <laughs>
बस चाय पाणी पिऊन जा.
अ, चाय आहे का चाय? <laughs>
चाय पाणी सगळं
आणू का? <laughs> चला गाड्या घेताय. कुठं जाता? आम्ही आलो कामावरती. हे बघा मस्त मस्त नजारा सकाळ सकाळचा. Like done, thank you. सुप्रभात, शुभ प्रभात. सकाळी सकाळी स्वागत आहे लाईव्ह मध्ये. मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. Good morning, very very good morning. भारी दिसता तुम्ही, thank you. ते कधी येईल? ते झाडू मारते तिकडं, झाडू मारायचं काम करते. कोण देईल साड्या?
मी पण एकदम मस्त आहे. लाईक करा, लाईक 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 करा.
पाणी नको.
घेऊन या, घेऊन या, घेऊन या.
जातेस तू?
लाईक करा सगळ्यांनी. स्क्रीनला डबल टच करा आणि लाईव्हला लाईक करत राहा. श्री गणेशाय नमः. हर हर महादेव, हर हर महादेव. गुड मॉर्निंग, शुभ प्रभात आणि काय बोलतात, शुभ सकाळ. ओम नमः शिवाय. जय श्री महाकाल. माझं गाव धाराशिव आहे. लाईक करत राहावा, लाईक नाही करत. सत्यम शिवम सुंदरम. काय झालं?
तो बाहेर चावी द्यायला झालं.
<laughs> ओम साईराम. सकाळी सकाळी लाईक करा, लाईक लाईक करत राहावा. YouTube family. कामाला कुठं जाता? इथंच आहे डिग्यामध्ये, कुठं जाणार? जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. शंकराची पूजा सकाळी सकाळी. ओम नमः शिवाय. हे बघा आमच्या इथलं इकडे महादेवाचं मंदिर आहे आतमध्ये. हे आहे स्मशान, स्मशानमध्ये. जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. झालं भोलेनाथाचं दर्शन सकाळी सकाळी. लाईक करा, लाईक लाईक करत राहावा. लाईक नाही करत तुम्ही सगळे. करा लवकर लवकर लाईक करा. झाली आमची सकाळ. सुबह का नजारा, सुबह सुबह का नजारा देखो. असे कावळे बिवळे वरडतात मस्त. लाईक करा, लाईक. कंपनी आहे का? कंपनी कुठे आहे दादा? इथं कंपनी कुठं आहे? आज पाऊस नाही, बरं झालं. काय माहिती येतो का काय करतो, पण आता सध्या तर नाहीये. मस्त बसा आरामात.
काय का सांगू?
चांगलं धुतल्यासारखं बसा.
थुकतात ना ग, घाण करतात ना थुकून थुकून.
हम्म. लाईक लाईक करा, लाईक. स्क्रीनला डबल टच करा, मोबाईलची स्क्रीन. ठिकाण आहे नवी मुंबई. लाईक करा, मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन यूट्यूब फॅमिली चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. हाय, हॅलो. चला लवकर लवकर लाईक करा. झाली का सकाळ तुमची? उठले का नाही अजून? मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. मी जाते ते ठिकाण नवी मुंबई.
दुखायला नाही बाबा.
चांगलं आहे काय? हो, चांगले आहोत, मस्त. रोळेकर आला, काड्या घेऊन आला रोळेकर. लाईक करा, लाईक. स्क्रीनला डबल टच करा. हाय, हॅलो. बघा कामाचं ठिकाण बघा. Hi, hello, good morning, good morning. भरपूर काड्या आणून दिलेत आम्हाला, thank you, धन्यवाद.
मंडळाभारी.
मंडळ आभारी आहे. सकाळी सकाळी. Good morning, good morning. ताई, लाईक डन. धन्यवाद दादा, thank you. लाईव्हला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. Hi hi, hello hello hello. निवांत.
हो हो.
हाय. चहा प्यायले तुम्ही आणि नाश्ता झाला तुमचा? नाही दादा, चहा पण नाही प्यायले आणि नाश्ता पण नाही झाला. एवढं सकाळी सकाळी चहा कोण पिते? थोड्या वेळाने प्यायचा. लाईक करत राहावा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. Hi hi, hello hello.
सुट्ट्या करायच्या आरामात. आपल्या तिथे येतच नाही ना दत्ता पाटील? दत्ता पाटील आहे ना?
तो नाही. फोन करायचा होता त्याला, का आजारी ऑपरेशन केलं बोलत होता ना गळ्याची.
अरे बापरे, म्हणून मला कोणी सुद्धा फोन नाही केला. Hi, hello, good morning. जॉबला चालले, चहा प्यायले हवा, नाश्ता बी करायले हवा. हवा नाश्ता करायले दादा, पण सकाळी सकाळी नाही खाऊ वाटत तेवढ्या सकाळी. फुलपाखरू चांगलं दिसते साडीवर. <laughs> साडीवर कुठं फुलपाखरू आहे माझ्या. मी निघते आता, काळजी घ्या तब्येतीची. Okay okay, thank you. Like करा, लाईक, स्क्रीन डबल टच करत राहावा. यूट्यूब फॅमिली, सांगितलं ना मी लाईक करायचंय. लाईक करके जाना प्लीज. आयडीचं नाव भारी आहे. आयडीचं नाव एकदम खूप छान आहे, मस्त. लाईक करता की नाही कोणी? सबस्क्राईब करा चॅनेलला. Good morning, good morning. Subscribe करा चॅनेलला. धन्यवाद. Good morning. Screen double touch करा लाईक करायला. महादेवाची आरती चालू आहे. धाराशिवमध्ये कुठं राहता? आम्ही धाराशिवमध्येच राहतो. कशी आहेस? मस्त, एकदम भारी. तुम्ही कशा आहात? कमेंट करा सगळ्यांनी पटापट. सब केला आहे मी फार दिवसापूर्वी. हो हो, ज्यांनी नाही केलं ना त्यांना सांगते. ज्यांनी कोणी सब केलं नसेल त्यांनी सब करून घ्या. लाईव्हला लाईक करा. मस्त असा सुंदर सकाळ सकाळचा नजारा आहे आमच्या इकडे. थंडगार वातावरण, पाऊस पडलेला आहे मस्तपैकी. हे बघा. Good morning. व्हिडिओला लाईक करायला आहे. ओके, शुभ प्रभात. आज जिद्दूची सुट्टी आहे, आज गुरुवार. मी पण धाराशिवचा आहे. बरोबर, ओके ओके दादा, मस्त. लाईक करत राहा, लाईक, स्क्रीनला डबल टच करत राहा आणि लाईक करा. फक्त स्क्रीन डबल टच करायची तरी पण लाईक करत नाहीत यूट्यूब फॅमिली. अहिल्यानगर, बरोबर, thank you.
स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. झालं का चहा पाणी? उठा उठा, सकाळ झाली आमची तर सकाळ झाली. आवरा लवकर लवकर पटापट, उठा फास्ट. आला का काय हो पाऊस? रेनकोट आणलाय नाही, पाऊस आला तर कुठं ठेवावं? हाय, गुड मॉर्निंग, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करा. फुलपाखरू कुठे जाता? मी फुलपाखरू नाहीये, मी जॉबवर आलेली आहे, सध्या कामावर आहे. Hi hi, hello hello. Like करत राहावा. बावीस जण आहेत, सगळ्यांनी लाईक करायचे मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून. हॅलो हाय, चला लवकर लवकर. Very good morning ma'am. Prashant दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय, कमेंट बॉक्स मध्ये या सगळेजण, पटापट कमेंट करा, कमेंट. हाय, कुठे फिरायला? आम्ही फिरायला नाही, कामावर आले जॉबवरती, फिरायला नाही आलेली. झालं का चहा पाणी नाश्ता सगळ्यांचं सकाळी सकाळी? लाईक करा लाईक, स्क्रीनला डबल टच करत राहावा. मोबाईलची स्क्रीन दोनदा टच करा. Hi hello, good morning. Hi, screen दोनदा टच करा. कामावर तरी जावा, आम्ही कामावरच आहोत, आम्ही आहोत कामावरच. Hi hi hi, good morning, good morning.
बाहेरच ठेवलं तर काल
हो
हा,
हे झाडू तिथं बाहेरच ठेवलं होतं.
हा,
कोणाचं तुमचं
कोणी ठेवलेले? इनकर भाऊ होते, इनकर
बाहेरच ठेवलेलं.
बाहेरच
इनकर होते, इनकर होते, इनकर
बांधा ना.
बाहेरच लोन.
नाही तुमचा. Good morning.
असं बांधलं का ते आहे वाटेल जातो.
हाय,
उलटा बांधणारा जमत नाही जमत.
मी येऊ का भेटायला फुलपाखरू?
लांब लांब गाड्या काढतो हा का.
कुठे ठेवले होते झाडू काल?
हा
झाडू कुठं ठेवलं ते इनकर?
काय
बाहेरच झाडू होतं.
कोण जायला वर पडलं म्हणजे हा इथं भीती वाटते वर चढायची, माहिती आहे का तुला? इथं वाटते भीती आहे.
म्हणून तर मी जात नाही. पाय हात पाय मोडून घ्यायचे वरती
हा
कोण होता झाडू?
चढून.
नाही त्या वरती येऊन बसता झोपता.
कधी बसतो झोपतोय? हा?
बघा मामा, बघ मामा,
बघ मामा, मामा बघ.
अरे एखादी वर्ष सहा महिने एका तास करा मग तो वर्ष येतो झोपताय.
बघ येते बसते झोपते का नाही पण मग झाडू ठेवायला पाहिजे.
अरे पडलं तर किती डेंजर आहे ते, तुम्हाला सवय लागली जवळ.
नाही मग तुम्ही झोपायला बरोबर चढता, झाडू ठेवायला नाही चढलं म्हणजे
हाय,
कधी कधी आलं एखादी बार आलं तर वर्ष सहा महिने
काय?
काम चालू आहे आमचं बघा.
आला तुम्ही आता पण ते
झाडू ठेवलं का बाहेर?
झाडू बांधायचे काम चालू आहेत सकाळी सकाळी.
ना काडी खराब होते.
भेटू शकतात. आमच्या घरचं झाड आमचं तर बाहेर झाडू असतात.
लाईक करा सगळ्यांनी. Good morning.
सकाळ सकाळ खोटं बोलायला चांगलं वाटतं का?
<laughs>
काय तुम्ही कधी येऊन झोपत नाही?
अरे तुला सांगितलं कधीतरी झोपलं त्याला सांगताय, मग खोटं बोलायचं काय?
येता का नाही येत? येता का नाही येत? मामा नुसतं हसते, मामा काय बोलत नाही.
बोलला ना मामा.
मामा काय बोलेल? इथं ठेवा त्या कुंडीत टाका.
मग ते मी गेला काय पाठी चालायला
कुंडीतच टाकू डायरेक्ट. लाईक करा लाईक. चला लवकर लवकर जॉईन व्हा लाईव्हला. Hi hello, hi hi hello hello YouTube family. काय चाललंय सगळ्यांचं? तब्येती वगैरे कशा आहेत? मस्त ना? एकदम मजेत? लाईक करा. स्क्रीनला फक्त दोनदा टच करायचं आहे. पाऊस बंद झाला. ए काव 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 काव. कावळे किती जमा झाले. लाईक करा स्क्रीन दोनदा टच करून. बघा कावळा कसा ओरडतोय. कावळ्याच्या सोबत ओरडलं की कावळा ओरडतोय. तिकडे बघा किती कबूतर आहेत. तुम्हाला मी कबूतर दाखवते. आमच्या इथं भरपूर असे कबूतर आहेत. हे बघा कबूतर. त्याच्या कुठून मध्ये आला. पाऊस गेला, गेला पाऊस.
त्याला असं वाटतं मी जास्त काम करतो.
सगळ्यात जास्त डांगरे मामा काम करतात.
चोराच्या उलट्या बाबा.
चोर असतो ना तो जास्त वराटतो. कधी पण बघा.
काय रेकॉर्डिंग करणार नाही काय सांगणार मला?
डांगरे मामाची रेकॉर्डिंग चालू आहे.
रेकॉर्डिंग करणार लागले मग.
कामाचे आहेत आमचे डांगरे मामा, है ना? <laughs>
तो बांधा, तो बारीकवाला बांधा.
हे ह्याला पण जरा लबर बांधावं लागते.
दोन्ही पण बांधा.
त्याला बांधा त्याला.
आता सोडू नका हे, राहू द्या.
आता बरोबर.
हे आता हे झाडू सोडू नका. आता हे नका सोडू, राहू द्या.
नको सोडू. लब्बर बांधित होता
फक्त लबरच बांधा असंच.
आणि त्याला सोडू का लागणार?
सोडा, सोडू नका, चांगला आहे तो.
सोडणार नाही हो, घाबरू नका तुम्ही.
सोडलं का लय विचित्र होतं झाडू.
तुला तर मी तुमच्या मागेच आहे ना.
फुलपाखरू कुठं आहे? कबूतर, कबूतर बाई,
त्याला आराम केलं वाटतं.
कसला आराम, अख्खा दिवस माझा फिरून गेला, सामान भरला जाऊन
लय कबूतर आहेत, भरपूर आहेत. हे बघा
अरे मग काही काही काम झालं ना ते.
कर्जतला गेलो मॉल मध्ये.
हा का?
मग काहीतरी काम झालं ना ते.
बघा तिथं पत्र्यावर कबूतर किती ते बघा, आले बघा
पगार कधी होईल?
पगार आज आहे.
कबूतर आले.
रात्री फोन केला होता म्हणलं काय ते आम्ही काय म्हणलं सावकार आहे तो म्हणलं.
बघितलं किती कबूतर आहेत,
बुधवारी का असे बुधवारी येतात ते तिथे.
काय बोल?
म्हणते नाही नाही, आज करतो सगळे
दिसले का? शुभ सकाळ धाराशिवकर ताई, शुभ सकाळ.
खर्ची पाच पाच चार चार जणांचं झालं. बऱ्या कोपऱ्यात
खर्ची घेतला ना म्हणून वाटला त्याला खर्ची बाई सगळं गोंधळ.
खर्ची घ्यायचीच नाही ना कोण.
हा, हे खर्ची घेतो मी बाई, तो लेट करतो, तो बी हुशार आहे. खर्ची दिले मी.
खर्ची हजार हजार दोन हजार मध्ये खर्ची घ्यायची नाही का?
खर्चा घेऊन मोकळे झाले, आपण बसलो वाटकून, मग काय तर.
तो नुसता पगार लेट करतो, खर्ची ना काय घेऊ त्याला कमवतो.
अहो ह्या महिन्यात हे काय प्रत्येक महिन्यात तेच नाटक आहे ना.
कबूतरपेक्षा आमचं फुलपाखरू चांगलं आहे हो का?
तसा नुसताच खर्ची देतो तो.
लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा.
चांगले आपल्या साईडचे नाही, त्या पण साईडवरती नाही झाला पगार.
बसले आता खाली आरामात. मॅम हम्म बोलो.
त्याला माहिती आहे खर्ची दिले मी.
चला वाजले किती? चला आता काम करायचंय.
ते चालतो आपण नाही चालतो.
ब्युटिफुल, thank you.
खर्च घ्यायचा नाही, पगार करणं
तुम्हाला लागले काय कर मग द्या तुम्ही मग आम्हाला ॲडव्हान्स पाच हजार.
असं आहे काय?
मग
पगारच मागा ना.
जरा कल करा.
अहो देत नाही पगार तो.
चप्पल मला स्लिप झाली, भीती वाटते ते माहिती आहे वर चढायला. हा
चिकट आहे.
आवाज येत नाही.
मग
वरती मी जाऊ नका.
आला आता.
मी पण जातो वरती आहेत का पूर्ण?
होईल काय पैसे घेऊन मारले
हा
कोबा आहे पण ते चिकट झालं.
काय?
मग त्याला हे ना टाकत टाकून
हाय हाय. आता कितीला म्हणजे काय?
काय रे तू तुला
आला बाळ
<laughs>
हे ना इथं भेटतं ना आपल्या इथं ऑफिसमध्ये आहे ना.
आला कामावर आहे.
हाय.
हा काय माहित.
असेल ना.
लाईक करा, लाईक. स्क्रीनला डबल टच करा.
म्हणून म्हणलं बाळा ऐकला.
तर मग तिला घ्यायचं थोडस. कसं चढता बाबा स्लीपरच्या पायाने आणि चढता कसं येता कसं काय माहिती.
ते तिथं रास्ता हे होतात मग सवय
सवय झाली वाटतं.
त्यांना सवय झाली, आपल्याला सवय नाही, भीती वाटते.
लागली मग.
लय जपून चढतो मी, जपून चढतो.
आ
बघ अशी मी बांधतो ना, एकदा खेचला ना गाडू सुटला पाहिजे,
लाईक करा, लाईक. स्क्रीनला चांगल्या चांगल्या कमेंट करा.
हा पट पटकन
असा काम आहे माझा. हे
गुड मॉर्निंग ताई,
सुटते.
असं सुटत नाही,
गुड मॉर्निंग दादा,
सुटत नाही
उलट बोलते त्यांचं.
दत्तात्रय दादा गुड मॉर्निंग.
पटकन सुटतं तसं आहे ना.
मग माझा झाडू ना गेल्या माणसाने सोडव कधी पण.
Hello, hi hi. झालं का चहा पाणी नाश्ता सकाळी सकाळी?
दुसरं कोणी बांधला ना तुम्ही समजा
झाली का झोप? मेन तर झोप
सुटणारच नाही.
काय करू,
असते, झाली का?
ठेवावं लागेल त्या गाड्या चांगल्या आहेत.
मी वरती फेकून देतो, नंतर आलो का मग फेकून बघू.
त्या रस्त्याला काम.
सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. Thank you. तुम्हाला पण सेम टू you. पाऊस नाही आता बघा, गेला पाऊस,
कोणाला सांगताय?
पाऊस गायब झालाय. कोणाला सांगू?
<laughs> म्हणून आपल्या चेहऱ्याला.
लवकर आलो सहा वाजता. सहा वाजताचा जॉबच आहे आमचा. लाईक करा, लाईक.
नको कुठे काम करू त्याच्या नादी लागले.
लाईव्हला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.
पैसे आणले असते ना मी तर आलो असतो मी तुला द्यायला.
तुम्ही कसे आहात? मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात? लाईक करा, स्क्रीनला दोनदा टच करत राहा. आम्ही आहोत कामावर, कामावरती आहोत, कामावरती. लाईक करा, कमेंट करा. हाय. सब करा, सब चॅनेलला सब करून टाका. आवाज कमी करा की जरा, आवाज कमी मोबाईलचा.
एक कॉल बरोबर आहे रे, इथेच कंटिन्यू करू बोलतो.
आता तर टेन्शन गेला तर काळजी. <laughs> म्हणजे काय? देवपूजा चालू आहे इकडं सकाळी सकाळी. आता उठलो आहे ताई. हो का, बरोबर. चांगली गोष्ट आहे, मस्त. एवढ्या पट्ट्यात कुठं गणपती नाही बसत आहे ना? एवढ्या भागात गणपती सार्वजनिक इथं कुठं बसवत?
असतोय ना. तिथं असतोय ना. तिथं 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 असतोय ना.
इथं कुठं बसवतात? हा, तर इथं काहीच नाही अजून केलेलं.
मग काय माझा बसेल का नाही, तिथं असतोय गणपती.
हा,
त्या भागांवर तिथं असते पत्र त्यात असतोय.
कुठं? त्या पत्र्यामध्ये. आणि इथं एक, मग इथं गणपतीचं काय नाहीच सर अजून.
कसं काय?
शुभ सकाळ, शुभ सकाळ ताई. चहा पाणी झालं का ताई? चहा पाणी नाही झालं अजून. लाईक करा, लाईक. स्क्रीनला डबल टच करत राहावा सगळ्यांनी. चला आता आम्हाला करायचंय काम. आता आम्ही घेणार लाईव्ह वरून थोडीशी रजा, ठीक आहे. यूट्यूब फॅमिली लाईक करा, लाईक. स्क्रीनला डबल टच करत राहावा. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा.
हा बरोबर.
Hi, hello.
काय
Hi, hello hello. आता रेनकोट कुठं ठेवू? घालायचा का रेनकोट?
कुठं घाला, ठेवा ना.
रेनकोट <laughs>
ते दुकान खोल ना, दुकाना पैसे ठेवा. पिशवी आण का?
आणले ना.
त्यात ठेवा.
मग काय? हा,
Good bye, good bye, good bye.
जाण्याची वेळ गेली आता.
Like करा, लाईक. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करत राहावा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ओम साईराम. सकाळी सकाळी शुभ गुरुवार.
मी येतो ना इकडे घरचे चार सव्वा चारला निघतो, तर तिथून मी बसत नाही.
हम्म.
तिथं मी लवकर बसत नाही. बसलो तर मग माझ्या अंगावर धमकी झाल्या. दहा वाजता आपण जेव्हा काम होईल तेव्हाच मी बसायला यायचो. तोपर्यंत उभाच. मग पोरा बसतो बी माझ्या अंगावर इकडून मी कधी बसतो का? कधीच नाही बसत.
शेतकरी पाऊस गेला तर काळजी, पीक कसं येणार?
उभा उभाच.
नोकरदार जास्त पाऊस आला तर कामावर कसं जाणार?
मग मा असं वाटतं मी उभा मला ना बारा वाजेपर्यंत सांगा थंडी पाणी.
बरोबर, एकदम राईट.
मी आता बसला का असं वाटतं म्हणजे मस्त अंग इंदर बोलला का शेतकरी तो
लाईक, लाईक, लाईक. काय चाललंय ताई? माझं होय आराम चालू आहे.
करतो मग आराम.
काम करायचंय आता.
त्याला बोलता गणपती आणायचं की नाही आणलं काय
काय त्याला म्हणलं, तुम्ही असे गुरुवार येतात तिथून जातात तिथून, काय पद्धत आहे का?
आता करायचं काम.
त्याला मला भीक मागतो
Bye bye YouTube family, bye सगळ्यांना.
काय काय
Thank you माझी लाईव्ह जॉईन केल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांचे मनापासून आभार.
त्याला बायको उभं राहा राहा.
Bye bye, bye bye.